ओम शांती. आज आहे 10/7/2024 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आता सतोप्रधान बनून घरी जायचे आहे, म्हणून स्वतःला आत्मा समजून निरंतर बाबांची आठवण करण्याचा अभ्यास करा. प्रगतीकडे कायम लक्ष ठेवा. प्रश्न आहे, अभ्यासात दिवसेंदिवस पुढे जात आहात की मागे पडत आहात, त्याची निशाणी काय आहे? उत्तर आहे, शिक्षणामध्ये जर पुढे जात असाल तर हलकेपणाचा अनुभव होईल. बुद्धीमध्ये असेल की हे शरीर तर छीछी आहे, याला सोडायचे आहे, आपल्याला तर आता घरी जायचे आहे. दैवी गुण धारण करत जाल. जर मागे पडत असाल तर वर्तणुकीमध्ये असुरी गुण दिसतील. चालता फिरता बाबांची आठवण राहणार नाही. ते फुल बनून सर्वांना सुख देऊ शकणार नाही. अशा मुलांना पुढे जाऊन साक्षात्कार होतील, मग खूप शिक्षा भोगाव्या लागतील. धारणेसाठी मुख्य सारांश आहे, चालता फिरता बुद्धीमध्ये शिक्षणाचे चिंतन करायचे आहे. कोणतेही कार्य करत असताना बुद्धीमध्ये सदैव ज्ञान टपकत राहावे. हे the best शिक्षण आहे, जे शिकून डबल क्राऊन बनायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, अभ्यास करायचा आहे. आपण आत्मा भाऊ भाऊ आहोत. देह अभिमानामध्ये आल्याने उलटे अर्थात चुकीची कामे होतात, म्हणून जितके शक्य आहे देही अभिमानी राहायचे आहे. आजचे वरदान आहे, सत्यतेच्या शक्तीद्वारे सदा खुशीमध्ये नाचणारे शक्तिशाली महान आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, असे म्हटले जाते, सच तो बीठो नच. खरा अर्थात सत्याच्या शक्तीवाला सदैव नाचत राहील, कधी उदास होणार नाही, गोंधळणार नाही, घाबरणार नाही, कमकुवत होणार नाही. तो खुशीमध्ये सदैव नाचत राहील. शक्तिशाली असेल, त्याच्यामध्ये सामना करण्याची शक्ती असेल. सत्यता कधी हलत नाही, अचल असते. सत्याची नाव डुलते परंतु बुडत नाही. तर सत्यतेच्या शक्तीला धारण करणारी आत्माच महान आहे. स्लोगन आहे, व्यस्त मनबुद्धीला सेकंदात स्टॉप करणेच सर्वश्रेष्ठ अभ्यास आहे. ओम शांती.